आपण पाहतात मुंबई वॉच. 3 डिसेंबर जागतिक दिव्यांग दिनानिमित्त अपंगांच्या शोषितांच्या हक्कासाठी लढणारे प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे महाराष्ट्र राज्य महासचिव डॉक्टर रामदासजी खोत यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार, मुंबई वॉचमध्ये आपले स्वागत सर.
नमस्कार.
आपल्या सामाजिक आणि राजकीय प्रवासाची सुरुवात विशेषतः दिव्यांगांच्या प्रश्नांसाठी जोडले जाण्याची प्रेरणा आपल्याला कुठून मिळाली?
खरं तर दिव्यांगांची प्रेरणा मला महाराष्ट्रामध्ये काम करीत असताना इयत्ता 10वीपासून ज्यावेळी मी माझं गावातलं शिक्षण पूर्ण झालं त्यावेळी मी जिल्ह्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी गेलो असताना मला ITI शासकीय तंत्रनिकेतन या कॉलेजमध्ये असताना तिथं दिव्यांगांच्या बऱ्याच अडचणी मला त्यावेळी माझ्या समोर आल्या. त्यानंतर 1997 सालापासून या दिव्यांगांच्या क्षेत्रामध्ये मी कामाला सुरुवात केली आणि त्यावेळीपासून महाराष्ट्रातून आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये दिव्यांगांच्या बाबतीत एक राष्ट्रीय अपंग विकास महासंघ हे माननीय माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी दिव्यांगांसाठी काढलेली होती. त्या संघटनेमध्ये मी एक साधा सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी तिथं कामाला सुरुवात केली सांगलीमध्ये.
जागतिक अपंग दिनानिमित्त सध्या महाराष्ट्रात दिव्यांग व्यक्तींची प्रत्यक्ष परिस्थिती आपण कशी पाहता?
जागतिक दिव्यांग दिनानिमित्त खरं तर महाराष्ट्र शासन आणि दिल्ली सरकारनं दिव्यांगांसाठी फक्त मोदी साहेबांनी दिव्यांगांचं अपंगांचं नाव दिव्यांग केलं, परंतु केंद्र शासनानं दिव्यांगांसाठी अजून म्हणावं असं काम त्यांनी दिल्ली सरकारनं केलेलं नाही. केंद्र शासनाची पेन्शन 300 ते 300च आहे, परंतु महाराष्ट्र सरकारमध्ये दिव्यांगांचे हृदय सम्राट माजी मंत्री बच्चू भाऊ कडू आम्ही जवळजवळ महाराष्ट्रामध्ये 125 शासन निर्णय काढले, त्यावर हजारो आंदोलन केली. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आता दिव्यांगांची पेन्शन 2500पर्यंत झालेली आहे.
आज मीरा भाईंदर सारख्या शहरामध्ये दिव्यांगांसाठी खऱ्या अर्थाने काय सुविधा नाहीत आणि पहिल्यांदा कोणत्या गोष्टी सुधारल्या पाहिजेत असे आपल्याला वाटते?
मीरा भाईंदर शहरामध्ये मी काम करीत असताना 2017 रोजी माननीय आयुक्त यांना मी पहिलंच पत्र दिलं की प्रहार दिव्यांग क्रांतीच्या संस्थेच्या वतीनं त्यावेळी मीरा भाईंदर शहरामध्ये दिव्यांगांना कोणतंही मानधन, कोणतीही योजना दिली जात नव्हती. जवळजवळ 3500 दिव्यांग बांधवांनी स्टॉलसाठी अर्ज केलेले होते. परंतु आम्ही ज्या काढलेल्या शासन निर्णयाप्रमाणे पहिली सुरुवात आम्ही दिव्यांगांची जसं राज्यामध्ये पहिला शासन निर्णय काढला आम्ही 2013ला की महाराष्ट्रामध्ये जसं शासन झाडांची नोंद ठेवते तसंच दिव्यांगांची नोंदणी प्रत्येक महानगरपालिका, ग्रामपंचायत इथं व्हावी ही आमची पहिली मागणी होती. ती पहिली मागणी आम्ही मीरा भाईंदर शहरामध्ये करायला सांगितली. त्यानंतर आम्ही जवळजवळ 14 ते 15 आंदोलनं या मीरा भाईंदर शहरामध्ये 2017 पासून करतो. जवळजवळ 16 ते 17 त्यांना लेटर दिले. त्यानंतर आता आंदोलन झाल्यानंतर मीरा भाईंदर शहरामध्ये आता सन्माननीय आयुक्त काटकर साहेब असताना आणि आताचे आयुक्त राधा विनोद शर्मा साहेबांनी खूप दिव्यांगांसाठी त्यांनी काम मोठ्या प्रमाणात केलं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण या काळामध्ये शर्मा साहेब आल्यावर आमच्या काही गटई कामगारचे पण आमचे कार्यकर्ते आहेत प्रहारमध्ये, त्यांचे देखील स्टॉल आता त्यांनी तातडीनं दिले. दिव्यांग बांधवांचे पण स्टॉल त्यांनी तातडीनं देण्याचं काम चालू आहे. आणि बऱ्याच मागण्या, ST प्रवासचा जो फ्री पास होता तो देखील या महापालिकेनं दिलेला आहे. खेळण्यासाठी गार्डन दिलेलं आहे. अशा बऱ्याच जवळजवळ 16-17 मागण्या आता या महापालिकेनं दिलेल्या आहेत. आणि उद्याच्या येणाऱ्या 3 तारखेच्या दिव्यांग भवनासाठी आम्ही जी मागणी केली होती त्याची जागा देखील त्यांनी मंजूर केलेली आहे. त्याचा पाठपुरावा आम्ही जवळजवळ 2017 पासून करत होतो, तो पाठपुरावा देखील आता सफल झालेला आहे. याचं आम्हाला खूप मीरा भाईंदर शहरातल्या दिव्यांगांना आम्हाला खूप म्हणजे खूप आनंद वाटतो.
आपल्या कामगिरीत आतापर्यंत सर्वात अभिमानाचा क्षण कोणता?
अभिमानाचा क्षण सांगायचं झालं तर बच्चूभाऊ कडू साहेब ज्यावेळी 2013ला आम्ही आळंदी ते मुख्यमंत्री कार्यालय एक दिंडी यात्रा, पालखी यात्रा सोहळा सुरुवात केली, त्यावेळेला आमचं हे महाराष्ट्रातलं पहिलं आंदोलन होतं. त्यानंतर आम्ही महाराष्ट्रात नाही देशात जे घडलं नाही रेल रोको आंदोलन आम्ही CSTला केलं. 1 तास आम्ही रेल्वे अडवली. मुंबई महानगरपालिकेमध्ये जवळजवळ 8 ते 10 किलोमीटरची ट्रॉफिक जाम केली. तेव्हापासून या प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेला आणि महाराष्ट्रातल्या दिव्यांगांना खूप म्हणजे मोठमोठ्या मागणी, 5% निधी असू द्या, दिव्यांगांचे पेन्शन असू द्या, हे 300 पेन्शन होती, पण आता प्रहार संघटनेनं, संस्थेनं जे यामध्ये बच्चूभाऊंच्या आशीर्वादानं, बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनानं ही पेन्शन आता 2500 झालेली आहे. परंतु आमचा लढा अजून थांबलेला नाही. आमची मागणी आहे की दिव्यांगांची पेन्शन ही 6000 व्हावी. या मागणीसाठी आमचा लढा अजूनही चालू आहे. त्यामध्ये जवळजवळ 135 शासन निर्णय प्रहार संघटनेच्या वतीने या महाराष्ट्रात काढलेले आहेत. आणि खरं एक आनंदाची बाब म्हणजे या देशामध्ये पहिलं मंत्रालय हे प्रहारच्या वतीने, बच्चू भाऊंच्या वतीने आणि आमच्या सर्व महाराष्ट्रातल्या दिव्यांगांच्या वतीने पहिलं मंत्रालय या महाराष्ट्रात झालेलं आहे. त्याचा खूप आनंद आम्हाला आहे आणि आम्हाला त्याचा सन्मान आहे. यामध्ये माजी मुख्यमंत्री आणि आता सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी या गोष्टीला खूप मोठ्या प्रमाणात तो विषय घेऊन त्यांनी हे दिव्यांग मंत्रालय आमच्यासाठी स्थापन केलं. त्यासाठी त्यांचे देखील आम्ही खूप आभार मानतो.
दिव्यांगासाठी लढणारा अवलिया म्हणून आपण ओळखले जातो पूर्ण महाराष्ट्रभर, तर आपल्या सर्वात मोठ्या लढाईचे उदाहरण सांगा ज्यामुळे शासनाला निर्णय घ्यावा लागला.
त्यामध्ये महानगरपालिकेचा विषय आणि जिल्हा परिषदचा विषय, कलेक्टर याचा विषय असताना आम्ही सामाजिक न्यायमंत्री मोघे साहेबांच्या बंगल्यावर आम्ही जवळजवळ 2 तास बच्चू भाऊ, आम्ही महाराष्ट्रातले दिव्यांग बांधव 2 तास आम्ही रस्त्यावर झोपून जे पहिलं सुरुवातीचं आंदोलन केलं ते खूप मोठं आंदोलन होतं. आणि मागच्या वर्षी 2024ला जे 9व्या महिन्यात जे आंदोलन झालं, भाऊनी आम्हाला सांगितलं की तुम्ही आपल्याला एक वेगळं आंदोलन करायचं आहे, त्याशिवाय हे सरकार काय झुकणार नाही. त्यावेळेला आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हा प्रमुखांना आम्ही सांगितलं असं असं आंदोलन आहे, पण कुणीही कुठं यायचं हे आम्ही गुपित ठेवलं होतं. त्यानंतर आम्ही सर्वजण महात्मा गांधी पुतळ्याजवळ मंत्रालयाच्या समोर आलो, परंतु आम्ही तिथं सरकारला वेठीस धरलं नाही, पण आम्ही आमच्या पद्धतीनं आकाशवाणी आमदार निवास आम्ही घेरलं. पूर्ण आकाशवाणी आमदार घेरून जवळजवळ 700 दिव्यांग त्यामध्ये आम्ही घुसलो. वरती जाऊन आम्ही शासनाला सांगितलं की आमच्या जर मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही वरून उड्या मारू. आणि त्यावेळी बच्चूभाऊ कडू साहेब आम्ही सर्वजण तिथं आंदोलनाला बसलो आणि त्यावेळी रात्रभर आणि दिवसभर पाऊस पडत होता. त्या पावसामध्ये दिव्यांग बांधव आणि बच्चूभाऊ आम्ही रात्री 1 वाजेपर्यंत आंदोलन करत असताना त्यावेळी ही 2000 2500 पेन्शनची मागणी या सरकारनं मान्य केलेली आहे.
आज दिव्यांग दिनानिमित्त आपण दिव्यांग बांधवांना काय संदेश देऊ इच्छिता?
दिव्यांग बांधवांना मला एकच संदेश द्यायचा आहे की महाराष्ट्रामध्ये या सरकारला नमवायचं काम आपल्या संघटनेनं केलेलं आहे आणि ज्यांना काही अडचणी असतील, जवळजवळ आम्ही अडचणी पार करत आलो आहोत, जवळजवळ 12-13 वर्ष झाले. त्यामध्ये पेन्शनचा विषय असू द्या, घरकुलाचा विषय असू द्या, 5% निधी असू द्या, या सर्व मागण्या ज्या होत्या त्या मागण्या जवळजवळ आपल्या 90% आलेल्या आहेत. परंतु दिव्यांगांची आता जी 6000ची मागणी आहे, आता मला वाटतं कालच दिल्ली सरकारनं 3000 पेन्शन केली. प्रत्येक राज्यामध्ये कुठे 6000 आहे, कुठे 3000 आहे, परंतु आमच्या महाराष्ट्रामध्ये हा लढा आम्हाला दिव्यांगांना रस्त्यावर येऊन जो लढा करायला लागतो, याबद्दल आम्हाला ह्या सरकारचं खूप म्हणजे बोलण्यासारखं, खरं तर मला बोलू नये, उद्या दिव्यांग दिन आहे, परंतु या शासनाला खरं तर लाज वाटली पाहिजे. दिव्यांगांसाठी आम्ही कर्जमाफीची मागणी केली. मोठ्या मोठ्या आता अदानी असू दे, अंबानी असू दे, या लोकांचे करोडो रुपये, करोडो हजारो करोड रुपयाचे त्यांनी कर्जमाफी करतात, परंतु दिव्यांगांचं 80 कोटीचं जे कर्ज आहे ते देखील शिंदे साहेबांनी सांगितलं होतं मीटिंगमध्ये, परंतु हे देखील ह्या सरकारनं करत नाही. सरकार फक्त राजकारण करत आहेत. हे राजकारण दिव्यांगासाठी ह्या सरकारनं करू नये अशी आमची एक त्यांना विनंती आहे.
धन्यवाद सर. आपण आताच प्रहार दिव्यांग क्रांती संस्थेचे महाराष्ट्र राज्याचे महासचिव डॉक्टर रामदासजी खोत यांच्याजवळ चर्चा केलेली आणि दिव्यांगांच्या अनेक प्रश्नांबाबत आपण त्यांच्याकडे चर्चा केलेली. तरी आपल्याला मुंबई वॉचच्या सर्व प्रेक्षकांना आम्ही आवाहन करतो, अशाच खास अपडेट मुलाखतींसाठी आमच्या मुंबई वॉच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.